विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील व्याड हे एक छोटंसं गाव, जे की मराठवाड्याच्या सीमेलगत वसलेलं आहे. या आमच्या व्याड गावचे पुढारी, ज्यांनी या गावाच्या जडणघडणीत, गाव विकासात आपल्या वयाची पन्नास वर्ष खर्ची घातली, प्रदीर्घकाळ गावाची सेवा केली, असे आम्हा सर्व गावकऱ्यांना वंदनीय असलेले समाजसेवी आमच्या गावचे पुढारी त्र्यंबक दादा बोंडे यांचा एक जुलै रोजी ऐंशीव्या वाढदिवशी व्याड ग्रामस्थाच्या वतीने नागरी सन्मान, गौरव आणि अभिष्टचिंतन सोहळा होत आहे. बहुगुणी, बहुआयामी, महनीय व्यक्तिमत्व असलेल्या आमच्या दादांच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आहेत. दादांच्या विविध पैलूवर प्रकाश टाकण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. त्या अनुषंगाने व्याडचे दादा या खास कार्यक्रमातून एक जुलैपर्यंत आपण दादांच्या विविध पैलूवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार करत आहोत करणार आहोत.
रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग, रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग, जणू व्याडवर आभाळ त्र्यंबक दादा ग, रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग, रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. नित्य होते सत्या पाठी, होती न्याय भाषा ओठी. नित्य होते सत्या पाठी, होती न्याय भाषा ओठी. बसले ते गरीबा ताटी, बसले ते गरीबा ताटी, प्रतिष्ठा नसे मनी खोटी. अशी नीतीची सकाळ त्र्यंबक दादा ग, रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. गरजू देणे हात उभे, सेवा मनी शांती लाभे. गरजू देणे हात उभे, सेवा मनी शांती लाभे. लबाड येत पुढे कापे, लबाड येत पुढे कापे, खोट्याचे दनाने धाबे. गरिबाचे झाले हो ढल त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. प्रेमाचा ते वाहता पाट, वाडी गावाचा साऱ्या थाट. प्रेमाचा ते वाहता पाट, वाडी गावाचा साऱ्या थाट. शीलाचा शीतल माठ, शीलाचा शीतल माठ, मना नसे कोणती गाठ. अशी अमराई रसाळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. पालखी सप्ताह दिंडी, भंडारा डोले हो जयंती. पालखी सप्ताह दिंडी, भंडारा डोले हो जयंती. सुर्वे नित्य देण्याची नीती, सुर्वे नित्य देण्याची नीती, ज्ञानसूचा गौरव किती. टोपली भरले नारीत खळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग.
रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. जणू व्याडवर आभाळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग. रंकाचा करती सांभाळ त्र्यंबक दादा ग.